इचलकरंजी शहरात बंदी आदेशाचे उल्लंघन करत गावठी पिस्तूल व चार जिवंत काडतूस जवळ बाळगल्याप्रकरणी अंकित सुभाषचंद्र केसरवाणी, वय एकोणतीस, याला शिवाजीनगर पोलिसांनी ताब्यात घेऊन गुन्हा दाखल केला. इचलकरंजी शहरातील योगायोग नगर गल्ली केरा एक येथील रहिवासी अंकित सुभाषचंद्र केसरवाणी, वय एकोणतीस, या शिवाजीनगर पोलिसांनी गावठी पिस्तूल व जिवंत काडतुसांसह अटक केली असून त्याच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. अपर जिल्हा दंडाधिकारी यांच्या आदेशान्वये बंदी लागू करण्यात आली होती. मात्र संशयित आरोपी अंकित केसरवाणी याने सदर बंदी आदेशाचे उल्लंघन करत विनापरवाना बेकायदेशीररित्या एक देशी बनावटीचे गावठी पिस्तूल जवळ बाळगल्याची गोपनीय माहिती शिवाजीनगर पोलीस ठाण्यातील पोलीस कॉन्स्टेबल यांना मिळाली होती. त्या अनुषंगाने त्याच्यावर छापा टाकून केसरवाणी याला ताब्यात घेण्यात आले. त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याच्याकडे एक गावठी पिस्तूल व चार जिवंत काडतूस असा एकूण चौसष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. दरम्यान आरोपीने शस्त्र कुठून आणले, कोणासाठी वापरणार होता आणि यामागे कोणते गुन्हेगारी रॅकेट सक्रिय आहे का, याबाबतचा अधिक तपास शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दिलीप पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संभाजी भोसकर हे करीत आहेत. तर ही कारवाई पोलीस निरीक्षक दिलीप पवार, पोलीस उपनिरीक्षक संभाजी भोसकर, सहाय्यक फौजदार रावसाहेब कसेकर, पोलीस कॉन्स्टेबल सुनील बाईत, सद्दाम संदी, सुकुमार बरगाले, अरविंद माने, पवन गुरव यांच्या पथकाने केली. तर या प्रकरणी पोलिसांनी संबंधित कायद्यांतर्गत गुन्हा नोंदवून पुढील कार्यवाही सुरू केली आहे. शहरात अशा प्रकारचे शस्त्र साठवणाऱ्यांविरोधात पोलिसांचा चाप अधिक कडक होणार असल्याचे संकेत पोलीस निरीक्षक दिलीप पवार यांनी दिले आहेत.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.